जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच एक डिसेंबरला सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या सासवड मैदानामध्ये अनेक रतिमारती येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा, तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंदकेसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे उद्याच्या सासवड मैदानामध्ये बकासूर व सर्जा नक्की कोणासोबत पळणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, उद्याच्या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर हा वडकीच्या बैजासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा हा कर्जतच्या पुष्पासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि कर्जतचा पुष्पा यांनी घाणंद मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला होता. त्यामुळे नक्कीच उद्याच्या सासवडा मैदानामध्ये पुन्हा ही जोडी धुमाकूळ घालेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.